नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. गरुड चौकातील जीवघेणा अतिरिक्त दुभाजक काढण्याची मागणी. लातूर शहर पूर्व भागातील प्रमुख गरुड चौकात जीवघेणा अतिरिक्त बांधण्यात आलेला दुभाजक कमी करण्याची मागणी. लातूर शहर पूर्व भागातील प्रमुख गरुड चौकालगतच्या महादेवनगर, प्रबुद्धनगर, रहीमनगर भागात स्वामी विवेकानंद चौकातून येणाऱ्या मुख्य रस्त्यावर बाबळगाव चौकातून येणाऱ्या रोडवर नव्याने विकसित करण्यात आलेला रिंग रोड नुकताच जास्तीचा या दोन रस्त्यास आडवा ठरणारा दुभाजक बांधण्यात आल्याने नागरिकांना रस्त्यावरून वळसा घालून महादेवनगरात व स्वामी विवेकानंद रस्त्यावर ये जा करावे लागत आहे. यामुळे राज्यमार्गावरील अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे जीवघेणे अपघात होण्याच्या प्रमाणात वाढ झालेली असून याच मार्गावर दोन दिवसापूर्वी एका दुचाकी चालकास ट्रक चालकाने मागून दुचाकीस ठोकरल्याने जीव गमवावा लागला आहे. याची प्रशासनाने गंभीर दखल घेऊन तात्काळ गरुड चौकातील जीवघेणा अतिरिक्त दुभाजक कमी करण्याची मागणी लातूर शहर पूर्व भाग कृती समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, पठाण अलीम शेख, सिद्धार्थ कांबळे, फारुख सय्यद, अमोल गायकवाड, धीरज कश्यप, विनोद गंगणे, गणेश घोडके, गजानन कांबळे, दिगंबर कसबे, समीर शेख यांनी प्रसिद्धी माध्यमातून केली आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाईचे आदेश नाही दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समिती अध्यक्ष दीपक गंगणे यांनी दिला आहे.
गरुड चौकात नव्याने अतिरिक्तपणे दुभाजक करण्यात आल्याने अनेक जीवघेणे अपघात घडत आहेत. महादेवनगरमधून येणारा रस्ता व विवेकानंद चौकातून येणाऱ्या रस्त्याच्या मधोमध आडवा बाबळगाव चौकातून आलेल्या मार्गावर या अतिरिक्त दुभाजक झाल्याने अपघात घडत आहेत. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन गरुड चौकात वर्तुळाकार करण्यात येणाऱ्या गोल आकाराच्या बाजूचा अतिरिक्त झालेला दुभाजक, जो की जीवितास अपघात होऊ शकतो, हा दुभाजक तात्काळ कमी करून नागरिकाच्या जीवितास काळजी घ्यावी. विनंती.